Wait wait wait, thirty first जवळ आलाय आणि काही तयारी बाकी तर नाहीये ना?
लक्षात ठेवा, हे न्यू इयर सेलिब्रेशन आपल्याला अनफॉरगेटेबल बनवायचं आहे बरं का.
पण कसं? Don't worry, Brickyard resort आहे ना.
या थर्टी फर्स्टला आनंदाने भरलेल्या निसर्गरम्य वातावरणात वन डे वॅकेशनला किंवा गोव्याला जायचा प्लॅन आहे का? किंवा त्याहूनही एखादा खास अनुभव घ्यायचा आहे? Then welcome to Brickyard Resort.
दिल देना दिल लेना है सौदा है सौदा।
इमॅजिन करा की तुम्ही एका लक्झरी रिसॉर्टच्या पार्टी हटमध्ये, लॉन्जमध्ये किंवा या विंटर सीझनमध्ये बोनफायरच्या शेजारी तुमच्या फ्रेंड्स किंवा फॅमिली सोबत tasty veg and non veg food आणि बेवरेजेसचा आनंद घेत आहात. पार्टी हॉलमध्ये जोरदार कल्ला सुरू आहे आणि सोबतीला आपल्या डीजे आणि साऊंडसाठी फेमस असलेला Tropical थीम D J Stonefaced सोबत धमाकेदार एन एस साऊंडच्या डीजे वरती भन्नाट डान्स पण सुरू आहे. Wow, what an experience ना!
बाय the way, हे इमॅजिनेशन नाही आहे, या थर्टी फर्स्टला होणारी ब्रिकयार्ड रिसॉर्टची रियालिटी आहे.
सोबतच या थर्टी फर्स्टला अर्ली बर्ड ऑफरमध्ये दीड हजार रुपयांचे अनलिमिटेड गाला डिनर तुम्हाला फक्त बाराशे रुपयात मिळणार आहे.
पण ही फक्त लिमिटेड टाइम ऑफर आहे बरं का. तर मग हे न्यू इयर सेलिब्रेशन करण्यासाठी आजच आपल्या ब्रिकयार्ड रिसॉर्टला टेबल बुक करा.
ब्रिकयार्ड रिसॉर्ट, तुमच्या सेलिब्रेशनचं परफेक्ट डेस्टिनेशन.